या ठिकाणी आपले सगळे अधिकारी वर्ग आहेत, कर्मचारी आहेत, अधिकारी कर्मचारी पालघर जिल्ह्यातील ठिकठिकाणावर आलेले सगळे तक्रारदार आहेत. आजच्या या लोकदरबाराच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की लोकदरबाराचं महत्व आणि लोकदरबारामुळे जी काही कामं होतात, ठीक आहे, बाकीची तर कामं रेग्युलर आमच्या आयुष्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करत राहतो, पण माझ्या ह्या लोकदरबारातलं सगळ्यात मोठं काम आज मी करतोय. एक विद्यार्थिनी सानिका नावाची आहे, तिचं एक वर्ष वाया जाणार होतं कारण तिला कास्ट सर्टिफिकेट मिळालं नव्हतं, व्हॅलिडिटी मिळाली नव्हती. परंतु ताबडतोब आता एका तासापूर्वी आपण असा निर्णय घेतला की आपला लोकदरबार आज संपण्यापूर्वी तिचं कास्ट सर्टिफिकेट तिला मिळालं पाहिजे. आणि मला त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा अभिमानानं सांगावंसं वाटतं की लोकदरबाराची ते वाट बघत होते की आपल्याला आदेश प्रताप सरनाईकांचा येईल आणि नंतरच आपण तिचं कास्ट सर्टिफिकेट द्यावं. म्हणजे असं होता कामा नये. बिचारी आजपर्यंत कितीतरी विद्यार्थी असे वंचित राहिले असतील, तसं होता कामा नये. जशी पालकमंत्री, संपर्क मंत्री किंवा मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी असते, तशीच जबाबदारी तुम्ही घ्या, कारण शेवटी तुमच्याही घरातल्या मुली आहेत, तुमच्याही घरातली मुलं आहेत, त्यांचं वर्ष वाया जायला नको. ठीक आहे, बिचारी माझ्याकडे आली, खूप हिंमत करून ती या ठिकाणी आली असेल, नाही तर कॉलेजची मुलं वगैरे येण्याचा प्रयत्न करत नाही, ती हिंमत करून आली, त्याबद्दल तिचं मी कौतुक करतो. आणि तिला हे जे कास्ट सर्टिफिकेट, आपलं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपल्या अधिकाऱ्यांनी आणून दिलं, त्यांच्या मी मंत्री असलो तरी आभार मानतो. आणि आपण हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आता आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी देऊ. ये, ये बेटा.
सगळे पुढे जाल तुम्ही.
रागवत आली आणि हस-
या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुला मिळालं नव्हतं, काहीतरी अडचणी होत्या टेक्निकली आणि त्याच्यामुळे तुला अ, शिक्षणाचं मोठं नुकसान होऊ शकत होतं. कसं वाटतं या अ, आजच्या या दरबारामध्ये, लोक दरबारात?
मी ह्या जे सर आहेत त्यांचं पहिल्यापासून म्हणजे पहिले त्यांना thank you सांगते, कारण त्यांच्यामुळे हे पॉसिबल झालं.
संपूर्ण सभागृहासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. माननीय मंत्री महोदय काय बोलतायत हे माननीय पत्रकार बांधवांपर्यंत पोहोचणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
आम्ही इतक्या फेऱ्या मारून ते पॉसिबल झालं नाही, ते आज ह्यांनी करून दाखवलं एका काही क्षणात.
सर्वांनी कृपया शांतता राखायची, प्लीज.
एवढंच मी.
विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचे असे कागदपत्रामुळे ऍडमिशन थांबले जातात किंवा कॅन्सल होतात, अशा विद्यार्थ्यांना काय हिंमत मेसेज देणार आहात तुम्ही, काय सांगाल?
त्यांनी यावं आणि सरकार ह्यांच्यासारखे सरकारकडे विनंती करावी की आमचं हे काम झालं पाहिजे वगैरे.
बरं, सा साधारण किती दिवसापासून या सर्टिफिकेटसाठी तू फेऱ्या मारत होतेस?
तीन महिने झाले आम्ही फेऱ्या मारत.
बरं, काय कारण येत होतं समोरून, काय सांगत होते अधिकारी?
क्वेरी येत होत्या, पण त्या मेल नव्हता येत मला क्वेरीचा की काय क्वेरी आहे.
बरं.
त्यांनी सांगितल्या पाहिजे होत्या ना मेलद्वारे.
बरं.
आता डिजिटल आहे सर्व, तर मेलद्वारे ते कळवलं पाहिजे होतं ना क्वेरी. आम्ही तिथे जाणार तेव्हा ते आम्हाला सांगणार की आज ही क्वेरी, मग दोन दिवसाने जाणार तेव्हा ते मला सांगणार ही क्वेरी आहे.
अधिकारी काय कारण देत होता इतके महिने?
ते सांगितलं.
तेच की क्वेरी आहे वगैरे, तेच त्यांचं कारण होतं किंवा ते अवेलेबल नसायचे.
मग अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठांनी काय समज दिली पाहिजे? अशा अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठांनी काय समज दिली पाहिजे?
त्यांनी मुलांचं तरी श- नुकसान नाही केलं पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत.
तुम्ही कुठून आलेले आहेत?
अरे, एज्युकेशन डिपार्टमेंटचं कोणी आहे ना, हायर Education?
मी पालघर धनसारवरून आले. Thank you.